नमस्कार मित्रांनो, RJ VLOGSच्या नवीन एका व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्या या कोकणामध्ये छान पहाटे पाऊस पडलेला आहे, त्यामुळे सगळीकडे गारगार वातावरण झालंय आणि ते बरं झालं एकंदरीत. तर मित्रांनो, आज एका खास ठिकाणी मी जाणार आहे आणि ते म्हणजे नरडवे हे गाव. या गावी जाणार आहे आणि या गावी जायचं कारण की माझ्या आईचं जुनं घर, म्हणजे माझ्या आजोबांचं, आईच्या वडिलांचं जुनं घर तिथे आहे. ते बघण्यासाठी आम्ही तिथे जाणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रेंबवली हे गाव दाखवलं होतं, म्हणजे माझ्या आईचं मूळ घर, माहेरचं ते दाखवलं होतं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये नरडवे या गावी देखील त्यांचं जे घर आहे, म्हणजे रेंबोलीवरून ते शिफ्ट झाले होते नरडव्याला कामानिमित्त, तर तिथे देखील ते घर, जुनं घर ते बघण्यासाठी आम्ही आता निघणार आहोत जाण्यासाठी. आणि खास वैशिष्ट्य आहे तिथलं, कारण ते घर, जुनं घर आता धरण क्षेत्रामध्ये जाणार आहे. ते पूर्ण गावच, नरडवे हे पूर्ण गाव. त्यामुळे प्रत्येक वर्षी माझी आई ते घर बघण्यासाठी जात असते, कारण त्या घराच्या जुन्या आठवणी तिच्याजवळ असल्यामुळे ती प्रत्येक वर्षी ते जुनं घर बघण्यासाठी जात असते. जोपर्यंत त्या धरणाचं काम पूर्ण होत नाही किंवा ते घर तिथून म्हणजे धरणाच्या क्षेत्रामध्ये येत नाही, पाणी तिथे धरणाचं भरणार आहे आणि ते घर, तिथली घरं सर्व त्या धरणाच्या पाण्यामध्ये बुडून जातील. पण ते सर्व होण्या अगोदर माझी आई प्रत्येक <clears throat> वर्षी ते घर पाहण्यासाठी जात असते. तर आता देखील आम्ही तिकडे जाण्यासाठी निघणार आहोत. तर मग चला भेटूया.
ही आहे नरडवे गावची ग्रामपंचायत आणि त्याच्या बाजूलाच इथे प्राथमिक शाळा आहे. तर मित्रांनो, <clears throat> या नरडवे गावचा काही भाग धरण क्षेत्रामध्ये जाणार आहे. तर त्यामध्ये माझ्या आजोबांचं घर देखील आहे, म्हणजे माझ्या आईच्या वडिलांचं. इकडे समोर धरणाचा म्हणजे बांधकाम थोडंफार दिसत आहे, तुम्हाला दाखवतो. ही एक मोठी भिंत म्हणा, वॉल म्हणा, बनवण्यात आली आहे. अशीच वॉल जाऊन कनेक्ट करणार आणि पाणी अडवण्यासाठी ती एक वॉल होणार. ते आजोबांचं घर बघण्यासाठी आम्ही तर आलो होतो ते, पण आता ते तिकडे जायला वाट मिळेल असं वाटत नाही, कारण आजूबाजूला झाडी पण वाढली असतील. आणि आता ते म्हणाले काका की तिकडे जायला वाट तुम्हाला मिळणार नाही, कारण आजूबाजूला घराच्या आजूबाजूला त्यांनी गव्हर्मेंटच्या म्हणजे कर्मचाऱ्यांनी असेल ते खोदून ठेवलं आहे सगळं. आता ते घर तुटलं आहे का काय माहीत नाही आहे. आता जे ते राहतात स्थानिक म्हणजे यांचे शेजारी, त्यांच्या घरी जाऊन विचारपूस करूया की काय सध्या काय काय स्थिती आहे, सध्या काम चालू आहे, कुठपर्यंत आलं आहे, पाहू काय सांगतात. आता या काकी आम्हाला वाट दाखवतात.
गेले असणार आता.
इथूनच होती आम्ही मागे आलेलो एकदा, पण आता झाली 2-3 वर्ष.
तिथून ते रस्त्याने तिथून तिथेच असतात, तिथे व्हाळाच्या तिथे.
ही सरकारी विहीर आहे.
हो हो, पण ते याचा यूज नाही, काय वापर करत नाही.
तुम्ही त्या नाही फुकट गेले
नाही. समजलं बाळा, इकडे बघ. तिथे गेलात ना का तिथे वळा खाली त्या व्हाळाच्या तिथे.
इथून तिकडे जाऊ.
हा, इथून पुढे जाऊन ते हिरवगार झाड दिसते ना, तिथून वर गेली ते सोनारांचं घर दिसतंय ते वरती.
अच्छा,
ठेवलं टाऊनावर.
पण नीट दिसत नाही हा इकडून जवळून.
चल जाऊ भेटतात तर बघूया चल.
हे बघा, बाजूने कसं खोदून ठेवलंय पूर्ण.
तुझ्या अंगात माहिती नाही जाऊ.
हे घर आहे इथे, हे घर आहे जुनं. या बाजूला एवढा पॅसेज खोदून ठेवलाय, इथून इथपर्यंत खोदलेला आहे. आणि ती आहे, ही आहे धरणाची भिंत. हे आहे घर, हे सॉरी. बघूया तिकडे जायला भेटते का जवळ.
तुझ्या अंगाला किती खायला लागले पहिले.
ही नदीचीच जांभळा, जांभळा काढायची पद्धत थोडी वेगळी आहे.
येणार कशी
किती झाले? धुवून खाऊया, धुवून.
झाडावरची होती आता.
हे काय आहे, नदीचंच ना या?
दगड दगड बघ कसे गुळगुळ.
पण या पात्र नदीचंच पात्र ना. इकडे विहीर.
रुमाल नाही रे, रुमाल वर जाग भेटणार हा.
वाट कशी
वाटू आहे चांगली असली तर वर भेटत. माती काढले ना,
इकडून वाट.
जेवढा उंच भाग होता एवढी माती.
दिसलं घर? हा, एवढा भाग खोदून ठेवलाय, बरोबर टोकाच्या वरती ते घर शिल्लक आहे. मम्मी बघा कुठून रस्ता काढते वरती जाण्यासाठी. शेवटी प्रत्येकाला घराची ओढ असते. या घराचे अनेक किस्से मम्मीने आम्हाला सांगितले आहेत. हिटा वाट. फायनली आम्ही पोचलो घरापाशी. हाय काय. तिकडे मध्ये आपल्याला नदी, कोरडी नदी भेटली, म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये सुकलेली आहे आणि तिथूनच हे वरती आहे घर. आता आम्ही आत जात नाही, कारण आतमध्ये साप वगैरे असू शकतात, विंचू, वारुळ वगैरे आहे तिथे.
सागाचं झाड, हे सागाचं झाड, हे काय बोलतात त्याला,
काठी अरे होय. एक तरी हा बघ तरी फुलासाठी ना काठी आणून फुला काढतो म्हणून त्यांना केलं.
शेगलाचं झाड होतं. आणि ते ना ती
सागाच्या झाडात.
ते ना त्याच्या लाईनीत झाडं होती घराच्या बाजू.
बापू खाली बघ बेळा बेळा
सागाचं झाड आहे.
वर पण लक्ष द्यायला खाली पण नाही.
हे जाऊन दे, काहीच नाही.
काकड झालं जास्त तरी आता होता हा या वर वर लय आम्ही लावून बघ.
इकडं का ह्याच्या खाली
लय मोठा ना तो.
हे ताईने लावलं. इकडे जाऊन नसता तिला.
तिकडे नाही जायचं होतं आमका. आम्ही ह्या बाजून नाही सरूक, आम्ही त्या बाजून अशीच येऊन आमका नदी बघूची. जांभळा बिमळा खाऊन इलो नदीत.
आता जातो आम्ही नदीत.
नदीत फक्त इकडे पाणी आहे, पुढे पाणी नाही.
केरळा बिरडा.
खाली असं ना, खाली आहे तुमच्या घराच्या पाठीमागेच आहे.
खाली आहे लांगरूची.
रिअल गाव. ते गवताची पेंडी, पेंडीच बोलतात ना. इकडे गवर, गोवऱ्या, लाकडं, पावसाची सोय करून ठेवली. आंब्याची साटा,
पिकलो नाही, पिकलो नाही.
फणस.
डीक पडा डोळ्यावर.
ए राहू दे, पाड जा.
आधी एक तरी पडा दे उचलू. तुझ्या आता सांगत होते द्या मी पाडतो.
काहीच येत नाही.
पकड पकड उचल.
ए दे दे त्याला दे.
अरे कच्ची आहेत.
काढ तू. लोणचा गाव गावात पिशवीत ते बघता उचल रे.
पडलेल्या आंब्यांचा लोणचं घालता.
दिला दे ना, नंतर हे करता येईल ना.
तुका काय आंबो काढ सुद्धा येत नाही. धर मी काढते ती.
ए, तू राहू दे, तिच्याकडे दे. त्या झाड पानं सगळी झाडलं.
असो र असो आणि असो आडो काठी मार, आडो काठी मार, उलटी काठी घर घेचक्या का बघते काय नाही घेचक्या का.
तू काय केलायचा?
असं करताना हा आमका नेऊन पडा ठरवला.
होय रे, एक पण नाही पडलो हे, दोन धर या घे तुझा.
तीन पाडलंय खाली. हे घे.
काठी बघ ही काठी घे.
अशी हैसून अशी मग तू या कर.
आंबे चोर, आंबे चोर.
घेचक्या पण नाही ना का.
आता आता
ते बांधत.
चला आता आम्ही चाललोय स्टँडवर.
हा चला.
आता गेलास ना सरळ खाली जायचं आता.
हा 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 चला.
ओके खाली चला, घर बघून झालेलं आहे. मामा मामी पण भेटले. आम्ही चाललोय मावशीच्या घरी. दारिस्ते हिरवा हिरवा ना सगळा मे हिरवा हिरवा गार. इथून खाली घर
पकडे तोंड फिरव. ते भेटले आमका नदीत. वाट बघत होते आम्ही.
तीच ना मगाशी दिसली, येताना भेटली सुकलेली.
हा ते आम्ही पुढे नाही गेलो, आम्ही थंय घुसलो. मी म्हणते गेली खो. बापा बापा अर्धा का.
मम्मी रक्तांबे काढते. ह्याचं काय म्हणायचं? कोकमा म्हणत
कोकम कोकम. खाली दाखव पडली.
काम. अरे खाली भरपूर पडले रक्तांबे.
वर चढून पण ते काढते म्हणून ह्या लावून ठेवलं मी काटे <laughs> झाडाक.
हा कोण जाऊ नये वरती, चढू नये म्हणून. आपल्याकडे असे नदीमध्ये दगड नाही भेटत, या बाजूला जास्त असे त्यांना गारगुटेचे दगड असे बोलतात, गुळगुळीत असतात. सुशोभीकरणासाठी वापरतात ते दगड.
सगळ्या बाटल्या संपल्या.
पाणी मागतो, पाणी मागतो. चला.
ते आता आता ना बोल, असा राऊंड झाला तो सरळ जायला पाहिजे होतो मी खाली.
गाडी जातात.
नाही, रस्ते गेले ना.
होय होय.
त्याच्यामुळे फसायला होतं.
चालेल, चला येऊ.
ये ये ये.
Thank you.
मिळतली गाडी तुमका.
होय.
आणि गेलात ना बाबूच्या दुकानाकडे,
हा हा.
बाळाच्या.
वर गेली गाडी काय खाली सरकत राहते, तिथेच थांबायचं.
हो.
आता गाडी कुठेही थांबते.
नाही नाही नाही, तिथंच खाली थांब.
हा.
तेच म्हटलं गेली कुठे, दिसली नाही.
आहे आहे आहे.
ती मागच्या वेळी गेले त्या भेटत गेल्या.
तुम्ही पुढे चला, तो रस्ता पकडून.
चल चल, रस्ता पकडा.
हो, रस्ता का गाडी ते अडवतात.
गाडी थांबून ठेवा.
या साईडने जा, मधल्या रस्ते मधून जा.
झोपले वगैरे काय झोपले तर.